सेव्ह पेंढारकर मोहिमेअंतर्गत यावर्षी एक हंडी शिक्षणाची या उपक्रमाअंतर्गत अभिनव पद्धतीने दहीहंडी साजरी होत आहे. गोरगरीब जनतेला मिळणारे सार्वत्रिक शिक्षण वाचवण्यासाठी, संस्थाचालकांची मुजोरी थांबवण्यासाठी व शासनाचे त्याकडे लक्ष वेधून घेण्यासाठी पुस्तके वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर प्रसंगी मुलांमध्ये पुस्तकांच्या वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी व मराठी भाषेची अस्मिता जोपासण्यासाठी दहीहंडी सलामी देणाऱ्या मंडळास पुस्तक वाटप केले जात होते. सेव्ह पेंढारकर कॉलेजचा आज आंदोलनाचा पंच्याहत्तरावा दिवस. Bureau report, Dombivli fast.
गेले सत्तर दिवसांपेक्षा जास्त दिवस झालेले आहेत, आपण सेव्ह पेंढरकर कॉलेजच्या माध्यमातून आपण हे उपोषण करतो आहे, साखळी उपोषण. आणि त्याच माध्यमातून कॉलेज प्रशासनाला जाग येण्यासाठी, महाराष्ट्र सरकारला जाग येण्यासाठी आपण हे दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे. ह्या दहीहंडीची आपण थीम ठेवलेली आहे एक हंडी शिक्षणाची.
दोन मिनिटं.
गोरगरीब विद्यार्थ्यांचं शिक्षण हिसकावून घेऊ नये, मोफत शिक्षण जे मिळतं आहे ते बंद करू नये म्हणून आपण ही एक हंडी शिक्षणाची साजरी करतो आहे. कुठलाही रोख बक्षीस न देता येणाऱ्या गोविंदा बाल गोविंदा पथकांना आपण मराठी पुस्तक ही भेटवस्तू देतो आहे, जेणेकरून मराठीचा आपला जो अस्ति अस्मिता, जी मराठीची अस्मिता आहे ती अशीच कायम जागरूक राह राहावी आणि विद्यार्थ्यांमध्ये किंवा बालगोविंदांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी म्हणून आपण ते पुस्तकं पुस्तक भेट म्हणून देणार आहोत आपण.
सकाळपासून किती गोविंदा पथकं वगैरे आलेली काही?
आत्तापर्यंत शंभर ते एकशे वीस पथकांनी इथे येऊन सलामी दिलेल्या आहेत. आपण प्रत्येक पथकाला आपण इथे पुस्तक ही भेट दिलेली आहे आणि त्यांनीही या उपक्रमाचं स्वागत केलेलं आहे की त्यांनी आम्हाला असं म्हणाले की महाराष्ट्रात आम्ही जिथे जिथे गेलो पण अशा प्रकारचं भेटवस्तू आम्हाला कुठेच मिळाले नाही, जे सगळ्यांनी आम्हाला आमिषच दिलेले आहेत, पैसे दिले आहेत, ट्रॉफ्या दिल्या आहेत, पण तुम्ही महाराष्ट्रातलं हे एकमेव मंडळ आहे जे पुस्तकं पुस्तकं भेटवस्तू देतात वा वाचनाची आवड होण्यासाठी. हे आम्हाला चांगल्या प्रकारचा एक प्रतिसाद मिळालेला आहे.
मन सोडून सगळे बाहेर, सगळे बाहेर, एकटाच नाही. पहिलं पहिलं प्रेम, पहिलं प्रेम झालं तेव्हा कसं खुश होता. हो, गेला, खुर्चीत गेला, वरती पोहोचला.
नमस्ते बहनों भाइयों, बड़े ही कम शब्दों में आपको सुनाना चाहता हूँ उस साल का लोकप्रिय गीत ये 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 ये।
हो, खुर्चीत पोहोचला. तेव्हा आठवलं मला पहिलं प्रेम.
बेलीची नागिन निघाली, मुन्ना ढोळायला लागला. बेलीची नागिन निघाली, मुन्ना ढोळायला लागला.
पिलींची नागिन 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 नागिन.
धन्यवाद डीजे.
ओम साई.